Hello friends, Prayagainstitute या एज्युकेशनल चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. आजच्या आपल्या लेक्चर्समध्ये अध्ययन निष्पत्तीतील उणीवा हा घटक आपण अभ्यासणार आहोत. बऱ्याच जणांचं या ठिकाणी सांगणं होतं की अध्ययन निष्पत्तीतील उणीवा या ठिकाणी आपण घ्याव्यात. तसं तर आपण टेटच्या एक्सप्लेनेशनमध्ये किंवा एक आपले जे लेक्चर्स झालेले आहेत त्यामध्ये आपण या गोष्टीची डिस्कशन केलेलं आहे, परंतु ते थोडक्यात आहे. तर एक सेपरेट व्हिडिओ या ठिकाणी आपण एक दहा ते पंधरा मिनिटाचा या ठिकाणी यासाठी बनवणार आहोत. यावरती महत्त्वाचे क्वेश्चन्स परीक्षेमध्ये कशा पद्धतीने विचारले जातील यावरती पाहणार आहोत. खरं तर हा पार्ट जो आहे हा अभ्यासक्रम व मूल्यमापन तसेच अध्ययन अध्यापन पद्धती या टायटलखाली आलेला आहे. काही हरकत नाही, हा आपण सेपरेट घेणार होतो. त्याच्याऐवजी थोडासा वेळ हा या ठिकाणी एक पंधरा पंधरा मिनिटाचे आपण जर ते लेक्चर्स बनवले तर तुम्हाला पाहायलासुद्धा हे जड जाणार नाही. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जे नवीन असतील त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आपण स्पष्टीकरणासहित या ठिकाणी पाहणार आहोत. यामध्ये सरावासाठी तुम्हाला या ठिकाणी मराठी जी भाषिक क्षमता आहे त्याचा एक सरावासाठी क्वेश्चन दिलेला होता, त्याचा आन्सर या ठिकाणी पाहायचा आहे. याचा आन्सर जे आहे शुद्ध शब्द ओळखा, ते ऑप्शन ए हा या ठिकाणी याचा आन्सर राहणार आहे. बऱ्याच जणांनी याचे आन्सरसुद्धा दिलेले आहेत, त्यांचं विशेष करून खास करून कौतुक या ठिकाणी करावंसं वाटतं. अभिनंदन सर्वांचं, त्या ठिकाणी त्यांनी आन्सर दिलेला आहे. यामध्ये पहा, यामध्ये रोहिणी पॅटर्न पाटील मॅडम आहेत, पुन्हा नंतर त्यामध्येच बाबासाहेब इंगोले सर आहेत, पुन्हा नंतर नि नितीन सर आहेत, तसेच राजू भद्रे सर आहेत. या सर्वांनी या ठिकाणी आन्सर्स देऊन कमेंट करून या ठिकाणी एक आमचं मोटिवेशनसुद्धा वाढवलेलं आहे. आम्हाला तेवढाच इंटरेस्ट तुमच्या आन्सरमधून येतो आणि पुढचे व्हिडिओ बनवण्यासाठी तेवढीच प्रेरणा देखील आम्हाला त्या ठिकाणी मिळते. असो, आपल्याला आपल्या टॉपिककडे येऊया. आपण अध्ययन निष्पत्तीतील उणीवा या ठिकाणी आपण थोडक्यात पाहणार आहोत. अध्ययन आहे, ओके, ही एक प्रकारची उद्दिष्ट अभ्यासक्रमातली साध्य व्हावीत याकरिता निश्चित केलेली असतात आणि ही उद्दिष्ट साध्य करण्यासाठी शिक्षक जे असतात हे आपल्या अध्यापनाच्या प्रक्रियेमध्ये ही जी उद्दिष्ट आहेत किंवा या उद्दिष्टेच्या पूर्ततेसाठी काही अध्ययन अनुभव त्यांनी दिलेले असतात आणि या अध्ययन अनुभवातूनच विद्यार्थ्यांचा व्यक्तिमत्व विकास, जसं की आपल्याला त्याची बौद्धिक क्षमता वाढवणे असेल, भावनिक क्षमता असेल किंवा कार्यात्मक क्षेत्रामध्ये एक आमूलाग्र असा बदल घडवून आणणे असेल, तर हा बदल जो असतो ना, तर यालाच आपण एक प्रकारे अध्ययन निष्पत्ती असं म्हणत असतो. अतिरिक्त पूरक मार्गदर्शन म्हणजे काय असतं? तर अतिरिक्त पूरक मार्गदर्शन म्हणजे विद्यार्थ्यांमध्ये ज्या अध्ययन निष्पत्ती कमी पडत आहे किंवा जिथे उणीव भासत आहे आपल्याला, त्या ठिकाणी वेगवेगळे तंत्र किंवा त्या ठिकाणी उपाययोजना करून जी बाब आपण घेतलेली असते त्यामध्ये या ठिकाणी त्याला अतिरिक्त पूरक मार्गदर्शन आपण म्हणतो. आणि त्यानंतर त्रुटी आणि उणीवा ज्या आहेत या वेगवेगळ्या स्वरूपामध्ये आपण पुढे डिस्कस करणार आहोत क्वेश्चन्समध्ये. तर या त्रुटी कुठल्या आहेत आणि या त्रुटी शिक्षकाने दूर कशा केल्या जाव्यात याच्यावरती आपल्याला विचार करावा लागतो. खास करून या टॉपिकवर जर क्वेश्चन आला आपल्याला तर ते क्वेश्चन्स कसे असतील तर ते पुढे बघ बघणारच आहोत, पण एक पॉझिटिव्ह माइंडने आपण या ठिकाणी या अध्ययन निष्पत्तीतील उणीवा खास करून पाहायच्या आहेत. त्यामध्ये फर्स्ट क्वेश्चन आहे, प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र अंतर्गत अध्ययन निष्पत्तीच्या पुस्तिका कोणी तयार केलेल्या आहेत? आता प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र हा मुळात कार्यक्रम का सुरू झाला, तर अध्ययन निष्पत्तीतील ज्या उणीवा आहेत, कमतरता आहेत, यावरती उपाययोजना शोधून शासनाने त्या ठिकाणी हा उपक्रम त्या ठिकाणी तयार केलेला आहे, प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र. ठीक आहे, मग यामध्ये नैदानिक चाचण्या वगैरे असतील किंवा उपचारात्मक अध्यापन असेल. ठीक आहे, तर एस सी आर टी आणि बालभारती, बालभारती म्हणजेच आपले महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती व अभ्यासक्रम मंडळ आहे, पुण्याला त्याचे मुख्यालय आहे. आणि त्यानंतर एस सी आर टी आहे, म्हणजेच एक राज्य जे आपलं शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद आहे, विद्या प्राधिकरण पुणे असं म्हणतो आपण त्याला. तर यामध्ये एस सी आर टी आणि बालभारती या दोन्हींनी या ठिकाणी हे केलेलं आहे. ऑप्शन नंबर आपल्याला या ठिकाणी जो समोर आहे आपल्याला तो दिसत आहे या ठिकाणी. ओके, सेकंड नंबरचा क्वेश्चन आहे, सेकंड नंबरचा ऑप्शन आहे. आता आपण सेकंड नंबरच्या क्वेश्चनकडे जाऊया. महत्त्वाची माहिती जर वाटली तर या ठिकाणी व्हिडिओ पॉज करून आपण ती त्या ठिकाणी राईट डाऊन करून घ्यायची आहे नोट, आणि प्रश्न कशा स्वरूपाचे बनतील आणि त्याचे आन्सर्स काढण्याची जी पद्धत आहे ती कशा पद्धतीने राहील ही थोडक्यात तुम्हाला क्लू या ठिकाणी येऊन जाईल. कारण सर्वच माहिती किंवा सर्वच काही फापट पसारा तुमच्यापुढे न मांडता मोजक्याच मुद्द्यांवरती आपण थोडक्यात डिस्कशन या ठिकाणी करणार आहोत. ठीक आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बालभारती व एस सी आर टीद्वारे बनविलेल्या अध्ययन निष्पत्ती पुस्तिकेमध्ये इयत्ता पहिली ते पाचवीसाठी कोणत्या विषयाच्या निष्पत्तींची नोंद त्यामध्ये केली गेलेली आहे? भाषा, गणित, परिसर अभ्यास आणि इंग्रजी पर्याय या ठिकाणी समोर दिलेले आहेत. बऱ्याच जणांना याचा अनुभव आलेला देखील असेल. भाषा, गणित आणि परिसर अभ्यास हा या ठिकाणी पहिली ते पाचवीसाठी आहे. आणि मित्रांनो, यातूनच एक दुसरा क्वेश्चन जो तयार होणार आहे तो खास करून तुमच्यासाठी मी विचारणार आहे. सहावी ते आठवी या विषयाच्या निष्पत्तींची नोंद बालभारती व एस सी आर टीद्वारे जे बनवलेले पुस्तिका आहेत त्यामध्ये कोणत्या विषयांसाठी आहे? ओके, मग त्यामध्ये भाषा, गणित, परिसर अभ्यास आणि एक दुसरा एक विषय आहे, जसं तुम्हाला या ठिकाणी इंग्रजी दिसतंय, कोणता असेल तो त्या ठिकाणी ऑप्शनमध्ये तुम्ही म्हणजे कमेंटमध्ये तुम्ही मेन्शन करायचा आहे. क्वेश्चन सेकंड नंबरचा जो आन्सर आपला असणार आहे तर भाषा, गणित आणि परिसर अभ्यास आहे पहिली ते पाचवीसाठी. ओके, त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चनकडे आपण जाणार आहोत. थर्ड क्वेश्चन आहे, यामध्ये पहा तिसऱ्या क्वेश्चनमध्ये विशेष गरजा असणाऱ्या बालकांसाठी खालीलपैकी कोणत्या साधनांद्वारे परिसर अभ्यास अध्ययन निष्पत्तीतील अडचणी दूर होण्यास मदत होणार आहे? विशेष गरजा असणारी जी बालकं आहेत यांच्यासाठी परिसर अभ्यास अध्ययन निष्पत्तीतील अडचणी दूर होण्यास मदत होणार आहे अशी कोणती साधने आहेत? ठीक आहे, स्पर्शात्मक चित्र किंवा नकाशे, ब्रेल पुस्तके, दृकश्राव्य साध साहित्य आणि बोलकी पुस्तके पर्याय खाली दिलेले आहेत. मित्रांनो, विशेष गरजा जे असणारे बालकं आहेत यांच्यासाठी सर्वच समस्या या ठिकाणी आपल्याला दिसून येतील आणि साहित्य आपण त्यांच्यासाठी हे वापरू शकतो. या ठिकाणी विशेष गरजा असणारी जे काही ट्वेंटी वन्स प्रकार त्याच्यामध्ये पडलेले आहेत. त्यामध्ये स्पर्शात्मक चित्रांद्वारे सुद्धा या ठिकाणी जे दृष्टीहीन आहेत त्यांना स्पर्शात्मक चित्र किंवा नकाशे हे त्या ठिकाणी वापरले जाऊ शकतात. ब्रेल पुस्तके आहेत, दृकश्राव्य साध साहित्य देखील त्या ठिकाणी आहेत. नंतर बोलकी पुस्तके देखील आपण त्या ठिकाणी त्यांना वापरू शकतो. ओके, तर परिसर अभ्यासाकरिता I C टीचा वापर करू शकतो संप्रेषण माध्यम म्हणून. त्या ठिकाणी मदतीची गरज आपल्याला त्या ठिकाणी लागते. आणि या सर्व ज्या काही अध्ययन निष्पत्ती आहेत तर या अध्ययन निष्पत्ती पूर्ण करण्यासाठी आपण थोडंसं विशेष गरजा असणाऱ्या बालकांसाठी या थोड्याशा कॅपेबल नाहीत असं आपण त्या ठिकाणी थोडीशी उणीव म्हणून लक्षात घेऊ शकतो. तर या ठिकाणी आपला आन्सर हे क्वेश्चन ऑप्शन नंबर फोर हे राहणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन आपण बघूया. यामध्ये पहा, अध्ययन निष्पत्तीच्या उणीवांबाबत योग्य विधान निवडायचा अतिशय महत्त्वाचा क्वेश्चन या टॉ टॉपिकमधला असणार आहे. विशेष गरजा असणाऱ्या बालकांना सहकार्यात्मक अध्ययन म्हणजे प्रकल्प व स्वाध्यायांचे गटकार्यात आयोजित करणे. ओके, पुढे नंतर अध्यापनशास्त्रीय प्रक्रिया व अध्ययन निष्पत्ती या परिपूर्ण स्वरूपाच्या नाहीत. अध्ययन निष्पत्तीत सातत्याने सुधारणा करण्याकरिता योग्य अध्यापन शास्त्रीय प्रक्रिया व मूल्यमापन कार्यवाही होणे अपेक्षित आहे. पर्यायी संप्रेषण माध्यमातून निवडीद्वारे अध्ययन निष्पत्तीची साध्यता करावी. आता या ठिकाणी पर्याय आपल्याला दिलेली आहेत. यामध्ये पहा, पर्याय खाली दिलेली आहेत. यामध्ये जर बघितलं आपण तर वरील सर्व ज्या उणीवा आहेत ह्या योग्य आहेत. जे विशेष गरजा असणारी बालकं आहेत यांना सहकार्यात्मक अध्ययन करणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. प्रकल्प असतील किंवा स्वाध्याय असतील तर इतरांच्या गटकार्यामध्ये त्यांना ते देणं आवश्यक आहे. हंड्रेड पर्सेंट नाही, परंतु ते काहीतरी टक्केवारीमध्ये त्या ठिकाणी ते सहभाग नोंदवतील. अध्यापनशास्त्रीय प्रक्रिया आणि अध्ययन निष्पत्ती या परिपूर्ण स्वरूपाच्या नाहीत मित्रांनो, हे सुद्धा लक्षात घ्या, कारण त्याच्यामध्ये आपल्याला वेगवेगळ्या गोष्टी मग याच्यातूनच अतिरिक्त पूरक मार्गदर्शन निर्माण झालेलं आहे. अध्ययन निष्पत्तीत सातत्याने सुधारणा करण्याकरिता योग्य अध्यापनशास्त्रीय प्रक्रिया आणि मूल्यमापन कार्यवाही होणे देखील तितकंच अध्य अपेक्षित आहे, कारण कुठली उणीव भासत आहे हे सातत्यानं आपल्याला त्या ठिकाणी मूल्यमापनाद्वारे कळणार आहे. पुढे पर्यायी संप्रेषण माध्यमातून माध्यमांची निवडीद्वारे अध्ययन निष्पत्तीची साध्यता करावी. या सर्व गोष्टी योग्य आहेत. वरील सर्व गोष्टी आपल्याला योग्य आहेत. खालीलपैकी कोणत्या स्वरूपाच्या विशेष खालीलपैकी कुठल्या स्वरूपाच्या विशेष गरजाधिष्ठित बालकांना, ठीक आहे, गरजा दिसते नाहीये, गरजाधिष्ठित बालकांना नकाशा वाचन, आलेख तसेच चिन्ह इत्यादींबाबत अडचण असेल, कर्णबधीर दृष्टिदोष, अध्ययन अक्षम्य आणि वाचादोष. तर जास्त अडचणीची जी बाब आहे ती कुठल्या नकाशा वाचन करतोय समजा आपण, किंवा आलेख किंवा चिन्ह असतील किंवा कोरीव लेख असेल, तर दृष्टीदोष असणाऱ्या बालकांना त्याचं जास्तीत जास्त अडचण ही या ठिकाणी निर्माण होऊ शकते. अध्ययन अक्षम्य म्हणजे काय असतं, तर अध्ययन अक्षम्य म्हणजे थोडीशी गतिमानता त्यामध्ये अध्ययनाच्या बाबतीत कमी असते, जे एकमेकांवर अवलंबून आहेत किंवा त्या ठिकाणी तांत्रिक भाषा असते एखाद्या विषयाची, म्हणजे विज्ञानाची असेल किंवा इतिहासातील कालानुक्रमाची सांगड घालणे असेल, तर हे अध्ययन अक्षम्यचे उदाहरणं या ठिकाणी आपण थोडक्यात लक्षात घेऊ शकतो. तुम्हाला क्वेश्चन वाचल्यावरती बहुधा याचे शंभर नव्याण्णव टक्के उत्तर येणारच आहेत, परंतु काळजीपूर्वक तुमचं वाचन क्वेश्चनचं असलं पाहिजे. अतिरिक्त पूरक मार्गदर्शन म्हणजे काय, तर याचं डायरेक्ट आन्सर मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. व्हिडिओ पॉज करून तुम्ही अगोदर काढा, आता टॅली करा. उणीव भरून काढणारे मार्गदर्शन म्हणजे अतिरिक्त पूरक मार्गदर्शन आहे. आर टी ई दोन हजार नऊचा जो ॲक्ट आहे त्याच्या अंतर्गत शिक्षकांची कर्तव्य कलम चोवीसमध्ये देण्यात आलेली आहेत आणि त्याच्यात चोवीस एकमध्ये अतिरिक्त पूरक मार्गदर्शन करावे अशी देखील तरतूद त्यामध्ये आहे. आणि विद्यार्थ्यांमध्ये जी उणीव त्या ठिकाणी भासणार आहे त्या ठिकाणी ती पूर्ण करण्याकरिता तुम्हाला अतिरिक्त पूरक मार्गदर्शन हे करावं लागणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भाषा विषयात सर्वसामान्य आढळणाऱ्या उणीवा किंवा उणीवा किंवा त्रुटी कोणत्या आहेत? शब्दांचे अर्थ न समजणे, वाचनात विरामचिन्हांचा उपयोग, जोडाक्षरांचे उच्चारण आणि अक्षरांचे उच्चारणातील अडचण. आता हा प्रॉब्लेम जो आहे हा टिपिकली तुमच्यासोबत सुद्धा घडेल, कारण या ठिकाणी न बाणाचं आणि न नळाचं यामधील तुम्हाला जर शब्द एखाद्याने सांगितला आणि तुम्हाला जर लिहायला लावला, म्हणजे तुम्हाला एक प्रकारे श्रुतलेखन करायला लावलं, तर या ठिकाणी बऱ्याच अंशी काही परिचयाचे शब्द आहेत आणि अपरिचयाचे शब्द आहेत, त्या ठिकाणी त्याची चूक होऊ शकते. <coughs> ही भाषा विषयात सर्वसामान्य आढळणारी उणीव आहे. त्यामुळं कुठल्या कुठल्या त्रुटी असतील ते या सर्व त्रुटी भाषा विषयात सर्वसामान्य आढळणाऱ्या उणीवा आहेत. मजकुराचा अर्थ न लागणे असेल किंवा शब्दांचे वाक्प्रचार तयार न करता येणे असेल, यासुद्धा उणीवा आपल्याला थोडक्यात त्या ठिकाणी म्हणता येतील. गणित विषयात आढळणाऱ्या उणीवांपैकी एक उणीव नाही, कुठली आहे खालीलपैकी ती बघायची आहे. तर कोन मोजण्यात चुका करणे, हातच्याची वजाबाकी चुकविणे, संख्या वाचन व लेखनात अडचण असणे आणि खेळात रस नसणे. आता गणिताचा आणि खेळाचा काही संबंध याच्यामध्ये नाही आहे. ऑप्शन नंबर फोर या ठिकाणी आपल्याला लक्षात येऊन जाईल. एक संबंधित एक शारीरिक ॲक्टिव्हिटीशी ही गोष्ट आहे, त्यामुळे वरील तीन या उणीवा गणिताच्या माध्यमाशी भाषेशी रिलेटेड आहेत. अध्ययन निष्पत्तीच्या पूर्ततेसाठी केलेल्या मूल्यमापनात आढळणाऱ्या संभाव्य त्रुटी कुठल्या?
एकाग्रता नसणे, अवधान नसणे, चुकेल याची भीती वाटणे आणि शिक्षकांचे वैयक्तिक लक्ष नसणे, तसेच पुरेसा सराव नसणे. पर्याय खाली दिलेली आहेत. अध्ययन निष्पत्तीच्या पूर्ततेसाठी आपण आन्सर काढलंही असेल. संभाव्य त्रुटी ज्या आहेत या वरीलपैकी सर्वच्या सर्व आहेत. एकाग्रता नसल्यामुळे, अवधान नसल्यामुळे किंवा चुकतंय का काय आपलं, शिक्षकांचं वैयक्तिक कधीकधी लक्ष नसतं, पुरेसा सराव जर नाही वापस केला किंवा प्रश्न समजला नाही किंवा विषयाची त्या ठिकाणी नावड असेल, शिक्षकांची भाषा कधीकधी समजत नाही किंवा अपुरं संख्याज्ञान त्या ठिकाणी असेल किंवा संबोध स्पष्टीकरण होण्यासाठी त्या ठिकाणी थोडीशी तांत्रिक क्षमता विद्यार्थ्यांमध्ये नसणे, या सर्व काही गोष्टी ज्या आहेत या आपल्याला या ठिकाणी एक संभाव्य त्रुटी म्हणून आपल्याला दिसून येतील. नेक्स्ट क्वेश्चनमध्ये पाहूया. शिक्षकांनी, लास्ट क्वेश्चन आहे, शिक्षकांनी आपल्या अध्ययन अध्यापन प्रक्रियेत काय केल्यावर अध्ययन अध्ययन निष्पत्तीमधील उणीवा दूर होऊ शकतील? भाषा सोपी करून टप्प्याटप्प्याने एखादा भाग पूर्ण करणे, विद्यार्थी कृती व गटकार्यांवर निरीक्षण करणे, विद्यार्थी सहभाग व प्रतिसाद घेत अध्यापन प्रक्रिया राबविणे आणि वरील सर्व. तर शिक्षकांनी अध्यापन प्रक्रियेमध्ये काय केल्यावर असा प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो. त्यामध्ये नक्कीच आपण आन्सर बरोबर काढणार. वरील सर्व आहे. भाषा सोपी करून टप्प्याटप्प्याने एखादा भाग पूर्ण करा, विद्यार्थी कृती किंवा गटकार्यावर किंवा त्यांच्या प्रतिसादावरती लक्ष द्या, सहभाग वाढवा, या सर्व गोष्टी ज्या आहेत या जर घेतल्या तर अध्ययन निष्पत्तीमधील उणीवा थोडक्यात आपण दूर होऊ शकतील असं शिक्षकांच्या दृष्टीने किंवा शिक्षकांच्या अध्यापन अध्ययन अध्ययन अध्यापन प्रक्रियेमधून या थोडक्यात निश्चितच दूर होऊ शकतील. आता हा जो हे जे टेन क्वेश्चन आपण या ठिकाणी बघितलेले आहेत यामध्ये तुम्ही शेवटपर्यंत जर व्हिडिओ पाहिलेला असेल तर त्यामधील महत्त्वाच्या काही नोंदी ज्या आहेत ज्ञानात्मक त्या तुम्हाला दोन तीन क्वेश्चन्समध्ये दिसून येतील. बाकी असं काही एवढा अवघड टॉपिक हा नाही आहे. यामध्ये तुम्हाला पॉझिटिव्हली माइंडने तुम्ही क्वेश्चन व्यवस्थित वाचून आन्सर त्या ठिकाणी काढायचं आहे. ओके, तर सरावासाठी तुमच्यासाठी हा क्वेश्चन या ठिकाणी देण्यात आलेला आहे. अध्ययन अध्यापनातील उणीवा ओळखून अतिरिक्त पूरक मार्गदर्शन केव्हा करणे गरजेचे आहे? आकारिक मूल्यमापनानंतर, संकलित मूल्यमापनानंतर, फक्त दैनंदिन निरीक्षणानंतर आणि एक व दोन असे दोन्हीही पर्याय या ठिकाणी चार नंबरच्या ऑप्शन्समध्ये दिलेले आहेत, म्हणजे एक व वरील एक व दोन. तर याचा आन्सर जे आहे हे कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करायचं आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करायचं आहे, गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करायचं आहे आणि चॅनलला अद्यापही सब सबस्क्राईब केलेलं नसेल तर आमच्या टीमचं मोटिवेशन वाढवण्यासाठी प्लीज त्या ठिकाणी आपण लाईक आणि सबस्क्राईब तर करणं आवश्यक आहे, कारण आपण या ठिकाणी प्रत्येक घटकावरती चर्चा ही तुमच्यासाठी घेत आहोत आणि तुमच्या सर्व काही ज्या मागण्या असतील किंवा ज्या काही गोष्टी असतील तर त्या निश्चितच आम्हाला तुम्ही कळवा, त्यावरती आपण निश्चित विचार करून या ठिकाणी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करूया. ठीक आहे, तर भेटू आपण आपल्या पुढच्या लेक्चर्समध्ये. तोपर्यंत have a nice day, bye bye and thank you.